इस्लाम धर्माचे शेवटचे पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु व अलैहि वसल्लम त्यांचा जन्मदिवस म्हणजेच ईद मिलाद सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजीची मिरवणूक वगळता सर्व कार्यक्रम त्याच दिवशी होणार. दिनांक 19 सप्टेंबर 2024 वार गुरुवार रोजी ईद मिलादुन्नबी पैगंबर जयंतीनिमित्त रजा नगर संजय नगर गेवराई येथून सकाळी 8 वाजता भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. जगातील समस्त मानव जातीला या जीवनात व मरणोत्तर जीवनात कल्याणाचा मार्ग दाखविणारे आणि व्यक्तिगत तसेच सार्वजनिक जीवन पद्धतीचा आदर्श नमुना प्रत्यक्ष आचरणाद्वारे जगासमोर सादर करणारे इस्लाम धर्माचे शेवटचे पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची जयंती ईद मिलादुन्नबी निमित्त गेवराई येथे सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दारुल उलूम निजामिया रजविया येथे मदरशाची रंगरंगोटी करून दारुल उलूम सह संपूर्ण परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येते. पहाटे 5ची नमाज अदा केल्यानंतर मिरवणुकीसाठी मदरशामधील मुले आणि धार्मिक शिक्षण देणारे धर्मगुरू हे सज्ज होतात. त्यानंतर प्रत्येक स्वयंसेवकाला आपापली जिम्मेदारी देण्यात येते. ज्या वेळेस गेवराई शहरातून पैगंबर जयंतीची मिरवणूक काढली जाते त्यावेळेस प्रेषित मोहम्मद पैगंबर यांना मानणारे त्यांचे अनुयायी तसेच प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा आदर करणारे असे दोन्ही समाजातील नागरिक मोठ्या उत्साहामध्ये या जयंतीमध्ये सहभागी होऊन जगाला दाखवून देतात की आजही हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई जरी धर्माच्या आधारे वेगवेगळे असले तरी मानवतेच्या नात्याने आम्ही सर्वजण एक आहोत हे दाखवून देण्याचे काम गेवराईकर नेहमीच करत असतात. एक दुसऱ्यांच्या सण व उत्सवामध्ये सहभागी होण्याची गेवराई शहराची जुनीच परंपराच आहे. म्हणूनच अशा या कार्यक्रमांमध्ये गेवराई शहरातील नागरिकांनी बहुसंख्येत उपस्थित राहण्याचे आवाहन दारुल उलूम निजामिया रजवियाचे मौलाना मुफ्ती सय्यद शब्बीर अहमद अशरफी व जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष SY Ansari यांनी केले आहे.